तर हाय नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता मी आहे अमनोरा पार्क टाऊनमध्ये परत. हे बघा, दाखवतो. माझी जेव्हा मित्रांनो फर्स्ट राईड होती ना, तेव्हा हे बघा इथं कसा खड्डा एकदम उतार, इथून मी आलो होतो. तर मला खूप इथे घाबरलो होतो मी. हे बघा चाललोय खाली. तर परत आता एक इथं राईड सोडली मित्रांनो मी. आणि आता मी फर्स्ट शिफ्ट करून आलो मित्रांनो 3ला, एक 3:30ला आपलं चालू केले, 3:30ला चालू केले आणि तरी पण ट्रॅफिक होते. ट्रॅफिकमध्ये आपल्या मी 3 राईड मारले. आता वाजले 6:30 आणि मित्रांनो आपली अर्निंग झाली आहे 730 रुपयाची. आणि आपली गाडी चालली मित्रांनो जवळपास बघा किती 45 किलोमीटर गाडी चालली. 45 किलोमीटरमध्ये 730 रुपये झाले. 2 ओलाच्या राईड मारल्या आणि एक उबेरची राईड मारली. हे बघा अमनोरामध्ये आहे मी आता मित्रांनो. अमनोरा पार्क टाऊन म्हणजे काय विशेष भारी आहे. म्हणजे रात्रीचं आलो ना आपण इथं की एक नंबर इथं वाटते लाईटिंग वगैरे असं. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण 3 तासामध्ये आपण 750 रुपयाच्या जवळपास कमाई करून घरी चाललेलो आहे. तर चांगली गोष्ट आहे, काही वाईट नाही आहे. खूप ट्रिप पडत होत्या, पण म्हटलं थोडा आराम करावं, घरी जाऊन जेवण वगैरे करावं, घरचे पण काम आहे तर ते पण इम्पॉर्टंट आहे. आणि जास्त वेळ पण घर सोडून बाहेर राहायला नको नको, त्यामुळं एकदा घरी जातो, जेवण वगैरे करतो, फ्रेश होतो. आणि जर मला वाटलंय की बाबा आणखी 1-2 राईड आपण मारले पाहिजे, तर आरामशीर एक 9ला जर आलो तर मी 11पर्यंत आणखी परत 500 रुपये करू शकतोय. तर बघू काय होते ते, सांगतोच तुम्हाला समोर. हे बघा आता अमनोरा पार्क टाऊनच्या आपण बाहेर चाललोय, टावर नंबर 30 साईडला चाललोय. चला मॅडम जावा जावा तुम्ही. तर असा विषय आहे मित्रांनो, केल्यानंतर बिझनेस होतो बरं का. कंटिन्यू राईड पडतात ओलाला उबेरला. मी आता उबेरचे 1-2 दिवसामध्ये या राईड केल्यानंतर मला उबेरने खूप छान रेट दिला आहे. आता किती 10 किलोमीटरचे मला 250 रुपये दिले. एक कोंढवावरून मी 17.5 नळीला इथे आणून सोडले, म्हणजे इथं अमनोरा पार्क टाऊनच्या बॅक साईडला. तर 10 किलोमीटरचे मला 10-11च्या जवळपास असेल, म्हणजे पिकअप पण जास्त नव्हतं, 1च किलोमीटर पिकअप होतं. तर मला 250 रुपये दिले. तर चला असो, संध्याकाळची रेट जास्त भेटते असं मला वाटतंय, कारण की मी संध्याकाळी कधी केलेलंच नाही, फर्स्ट टाईम करतोय मी संध्याकाळचं. तर मला असं वाटतं की संध्याकाळची रेट थोडं जास्त भेटते आपल्याला. आता हे रेल्वे गेटकडं चाललो आहे, हा रोड थोडा खराब आहे. आता इथं रेल्वे गेटकडं, रेल्वे जर गेट पडलेला असेल तर वेळ लागेल आपल्याला. आणि त्यानंतर लोणकर चौक जर जाम असेल तर मग काय विषयच नाही, संपला विषय. मग घरी कधी पोचतो ते राम भरोसे, काही खरं नाही मग घरी कधी पोहोचणार ते, कारण की लोणकर चौकात जाम लागले की त्याचं काही खरंच नसते कधी ट्रॅफिक निघालते, तर लोकांनी येऊन काढल्यानंतरच निघते. तर चला, असोय रोड थोडा खराब आहे, हळूहळू चाललोय. तर असा विषय आहे मित्रांनो, बरेच लोक म्हणतात की मला गाडी जुनी घ्यायची का नवीन घ्यायची. मी परत एकदा सांगेल मित्रांनो, तुमचा बजेट जसं आहे ना तसं त्या हिशोबानं काम करा. आणि जरी बजेट कमी असेल, जुनी गाडी घेत जरी असाल तरी मग ती गाडी तुम्ही व्यवस्थित एखाद्या मेकॅनिकला व्यवस्थित दाखवून सगळं चेक करून, सगळं व्यवस्थित चेक करून गाडी घ्या ती. आणि जास्त जुनी पण गाडी घेऊ नका. आणि तुम्हाला फक्त नवीन असाल, ओला उबेरच करत असाल तर मग जास्त महाग गाडी घेऊ नका, आपली छोटीशी गाडी घ्या, वॅगनार वगैरे, नाही का. हे बघा रेल्वे गेट ओपन झाले. हे बघा किती गर्दी असते इथं. आपल्याला काही नाही, आपल्याला हळूहळू जायचं, एकदम फुल गर्दी असते इथं, तर आपल्याला हळूहळू जायचं. तर असा विषय मित्रांनो, जर तुम्ही नवीन असाल ना, जर मित्रांनो तुम्ही नवीन आहे ना, तर मग तुम्ही एक आपली छोटीशी, जर मला ही सेलेरिओ आवडली, ॲव्हरेज आणि लुकच्या बाबतीत ही गाडी चांगली होती, तर तुम्ही वॅगनार पण घेऊ शकताय आणि एस्प्रेसो घेऊ शकताय. आणि कोणी कोणी आता आल्टो पण चालवायला लागलेला आहे याच्यामध्ये. तर तुम्ही आपापल्या बजेटनुसार काम असते मित्रांनो, नाही का. आणि या बिझनेसमध्ये कसं आहे मित्रांनो, रिस्क आहे, पण मी रिस्क घेतलेली आहे, ही मला माहिती आहे मी काय करू शकतो काय नाही करू शकत, हे माझ्यानुसार मी रिस्क घेतलेली आहे. पण ते तुम्ही आधी तुम्ही बघा सगळं मार्केटमध्ये की तुम्हाला जमेल का. हे बघा असं ट्रॅफिक असते, असं थांबावं लागते, ह्या सगळ्या गोष्टी नाही का. इथं तर आता कमी ट्रॅफिक आहे, सिटीमध्ये खूप जास्त ट्रॅफिक असते. ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करा आणि तुम्हाला वाटत असेल की हां हा बिझनेस माझ्यासाठी बनलेला आहे, तर ठीक आहे, तुम्ही घेऊ शकता. आता मी याच्यावर यासाठी बोलतोय परत परत की कारण की बऱ्याच लोकांचे मला कमेंट येतात की दादा आम्हाला पण रिक्षा घ्यायचा की फोर व्हीलर घ्यायची. हे पण याच्यावर पण सांगू शकतो एक की बघा आता कोणाला कोणी जर म्हणत असेल मला रिक्षा घ्यायची का फोर व्हीलर घ्यायची, तर बघा कसा विषय आहे ना, माझ्या डोक्यामध्ये पण प्लॅन होता की मी रिक्षाच घेऊ म्हणून, कारण की रिक्षा एक आपल्या 2.70मध्ये सगळं फायनल होत होतं. पण मी विचार आपला विषय रिक्षा घ्यायला घेतला असता, पण त्यांनी पण आपल्याला 500-1000 रुपये पार्ट टाईममध्ये कमवून दिले असते रिक्षांनी. पण कसं आहे ना, आपल्याला ड्रीम होतं की आपल्याला फोर व्हीलर घ्यायची, तर आपण आपला किडा जिरवण्यासाठी आपण फोर व्हीलर घेतली. तर आपल्याला कॉन्फिडन्स पण आहे, आपण करू शकतो आणि करतोय पण. आता 10 दिवस झाले जवळपास, 8 ते 10 दिवस आपण कॉन्फिडन्स आहे आणि हळूहळू करतोय पण, असं बसलेलो नाही, नाही का. गाडी घेतली आणि लगेच गावाला गेलो आणि लगेच हळूहळू काम चालू झालंय, तर आपण करतोय नाही का. जर तुम्हाला असं आहे मग रिक्षा तुम्हाला घ्यायचं असेल तर रिक्षा तुम्हाला 3 लाखाच्या आतमध्ये सगळ्या गोष्टी बसतील तुमच्या, आणि जर फोर व्हीलर घ्यायची असेल तर 6 ते 7 लाख रुपये तुमचे जातील. हे तुमच्यावर डिपेंड आहे, तुम्हाला माहिती आहे की तुमच्या घरची परिस्थिती कशी आहे, तुमचा बजेट कसा आहे, हे तुमच्यावर डिपेंड आहे. ह्याचं मी नाही सांगू शकत मित्रांनो, एवढंच सांगू शकेल मी. बिझनेस दोन्हीमध्ये पण आहे, रिक्षामध्ये पण आहे आणि केल्यावर सगळ्यालाच बिझनेस आहे. आणि बिझनेसचं कसं असतं मित्रांनो, सगळे दिवस बिझनेस सारखा नसतो.
कधी कमी कधी जास्त आपलं नाही का, तर त्या हिशोबानं बिझनेस असतोय. आता बघा माझे 700 झाले, उद्या 700 बी होणार नाही, उद्या 500 बी होणार नाही, असा विषय आहे. त्या असा विषय आहे, बिझनेस आहे, केल्यावर राईड खूप पडतात. तर करणाऱ्याला बिझनेस आहे असं मला वाटते. माझा काही जास्त दिवसाचा अनुभव नाही आहे, पण माझ्या हिशोबाने करणाऱ्याला बिझनेस आहे. तर तुम्ही नाही का आपलं रिक्षा पण घेऊ शकता आणि तुमचं बजेट असेल तर तुम्ही फोर व्हीलर पण घेऊ शकता. हे बघा मित्रांनो, इथं गेटवर निघालं तर खूप लवकर निघतं, नाहीत मग इथं पण वेळ लागतोय. मला सगळ्यात जास्त आमच्याकडे एक लोणकर चौक म्हणून आहे, मी राहतो तिकडे केशवनगरला, मला तीच खूप भीती आहे. तिथं ट्रॅफिक लागलंय ना, विषयच संपला, तिथला ट्रॅफिक निघतच नाही लवकर. मग ते देव जाणे आपण किती वाजता पोहोचतो ते घरी. पण बघू, देवाच्या कृपेनं लागला नाही पाहिजे, लवकर घरी जायचंय, काहीतरी खायला घेऊन जावं लागेल ओजस्वीसाठी. तर असा विषय आहे मित्रांनो. मला CNG पण काही जास्त लागला नाही मित्रांनो, काही एक काडीच, एक काडी काय दोन काडी CNG संपला आहे माझा. म्हणजे आपलं बघा पकडा ना तुम्ही, साडे म्हणजे 45 किलोमीटर गाडी चालली, ठीक आहे, 20 20 40 22, हां म्हणजे जवळपास 2 किलोच्या आसपास CNG लागला असेल, असा विषय आहे. चांगली गोष्ट आहे, हळूहळू जमते आपल्याला. ओलाला थोडा पण राईट जास्त पण भेटते आणि ओलाला पैसे पण जास्त भेटते. आता 1-2 दिवसामध्ये आपलं फुल डे करायचं प्लॅनिंग आहे, बघू आता कधी होतं ते प्लॅनिंग. हे बघा मित्रांनो, असे छोटे छोटे रोड असतात. आता ज्ञानी भाऊ सगळीकडेच गाडी एकदम ओके शिकलेला आहे, काहीच अडचण नाही आहे. आता कुठं भीती नाही, काही नाही, काही नाही, काही नाही. आता जर काही झाले तर ते आपल्या नशिबात असेल तर होईल. जे लोक दुवा करताय आपल्यासाठी नाही का. कसं आहे ना मित्रांनो, आपण विषय गंभीर असतो आपला नाही का, आपण टेन्शनच घेत नाही. 2 दिवसाची लाईफ आहे, एन्जॉय करायचं. हे बघा किती मस्त मजा येते गाडी चालवायला. आणि कसं असते ना, आपण जर कुठली गोष्ट केली तर सगळेच लोक खुश नसतात. काही काही लोक आपल्याला फक्त दाखवतात की मी खूप खुश आहे, तो गाडी घेतली हे ते, पण ते खूप दुःखी असतात आतून नाही का. तर त्यांच्यासाठी मी हे बोलतोय, जर ते व्हिडिओ बघत असतील तर त्यांना कळून जाईल ते लोक कोण आहेत ते. तर असा विषय आहेत मित्रांनो, त्यामुळं जरा आपल्याला जास्तच राग येतोय, पण राग कंट्रोल करावा लागतोय कधी कधी. काही काही लोक म्हणजे असे दाखवतात ना, अरे नाही नाही मी तुझ्यासाठी खूपच खुश आहे, पण ते आतून त्यांच्या मनात वेगळंच असते थोडं. तर असा विषय आहे मित्रांनो. तर चला असो, कोणी काही बोलो, आपण आपले कर्म करत राहायचे. आपल्या नशिबात जे होईल, आपण जसे कर्म करल तसं आपल्यासोबत होते. तुम्ही जर कोणाचं वाईट करत असाल तर तुमचं वाईटच होणार, तुम्ही वाईट विचार करणार तर तुमचं वाईटच होणार. पण तुम्ही जर चांगलं केले मित्रांनो तर तुमचं चांगलंच होणार, कधी पण, कधी पण तुमचं चांगलंच होणार. असं आहे मित्रांनो. आपण थोडं ट्राय करतोय कोणाचं वाईट करायचं नाही, सगळ्याचं चांगलंच करायचं. तर देवानं आपल्याला काही कमी केलं नाही. 2019 पासून आपलं सगळं म्हणजे नाही का सगळं समोरच. ते पण तुम्हाला एक स्टोरी मित्रांनो, आता जे नवीन सबस्क्रायबर आहे ना, मीच सांगणार. मी पुण्यामध्ये आलो होतो 2019मध्ये, तेव्हा माझ्याकडं खाली एक म्हणजे काहीच नव्हतं हे. खूप कमी पैसे घेऊन आलो होतो मी आणि पळून लग्न वगैरे केलं होतं आणि त्या टायमिंगला काही नव्हतं आपल्याकडं. तर आपण करत गेलोय, मेहनत करत गेलोय. आपल्याला काही कुठला शौक वगैरे नाही एक्स्ट्रा, आपल्याला फक्त जेवायला लागते. तर करत गेलो, करत गेलो, सगळ्याच गोष्टी घेतल्या हळूहळू. आपल्याकडं काहीच नव्हतं मित्रांनो. घरात 1.5-2 लाखाचे भांडे घेतले, टू व्हीलर घेतली, सगळं सगळं ओके केले. तर फोर व्हीलर पण घेतली, सगळं म्हणजे असं म्हणजे मोठेपणा करत नाही, पण केल्यानं होते मित्रांनो, नाही का, असं मला वाटते. आणि मी ते केले आणि करून दाखवले. आता आणखी एक दोन गोष्टी करायच्या आपल्याला, बघू आता ते काय मी आताच सांगत नसतो, बघू हळूहळू. आता तुम्ही व्हिडिओ बघणार तर मग तुम्हाला माहीतच पडणार त्या गोष्टी. तर असा विषय आहे मित्रांनो. हे बघा, असा जाम असतो इथं, पण आता नाही आहे जाम, तर आपण जाऊ शकतो डायरेक्ट. तर thank you Lonkar Chowk, traffic नाही आहे. तर हे बघा मित्रांनो, अशा प्रकारे आपण लोणकर चौकातून निघालेलो आहे. आता काहीतरी मला फ्रुट्स घ्यावं लागेल ओजस्वीसाठी खायला, कारण की ती वाट बघते. त्यासाठी काहीतरी बनाना वगैरे काहीतरी घ्यावं लागेल. इथं भेटतंय. हा, इथं दिसते मला. चांगले आहे का बनाना? ठीक आहे, चांगले आहे बनाना. बनाना घ्यावा लागतील मला, घेऊन टाकतो बनाना. बनाना आणि ग्रेप्स घेतलेले आहे थोडे. तर आता जातोय रूम. आणि हा मित्रांनो, मी ओला उबेरमध्ये इथं गाडी चालवतोय म्हणजे तुम्ही पण हेच करू नका असं मी म्हणत नाही आहे. तुम्ही तुमची लाईफ आहे, तुम्ही काही पण करू शकताय. तुम्ही चहाची टपरी टाका, वडापाव विका, काही पण करू शकताय तुम्ही. किंवा तुमच्या शेतीमध्ये तुम्हाला काही समजा उत्पन्न काढायचे एक्स्ट्रा, असं तसं काहीतरी डोकं लावून, किंवा दुकान टाकायचे का तर छोटं तुमच्या माइंडमध्ये काय असेल तर ते पण करू शकताय. असं काही नाही आहे की तुम्ही ओला उबेरच केलं पाहिजे आणि पुण्यालाच राहिले पाहिजे. तुमच्या ज्या मनात असेल ते तुम्ही करू शकताय मित्रांनो, नाही का. आपल्याला हे करायचं होतं, आपण केले. तर असा विषय आहे, काही पण करू शकता तुम्ही. असं नाही की बाबा आपल्याला आवड होती गाडी चालवायची आणि गाडी घ्यायची आणि आपल्याला आवड आहे, जे लोक काय नाही म्हणते तेच आपण करतोय आधीपासून. आणि लोकांचे विचार आणि आपले विचार कधी जुळत नाही. त्यामुळं तुम्ही असं माझ्यासारखं करू नका. प्रत्येक व्यक्ती हा सारखा नसतोय, आपला माइंड पण सारखा आहे आणि आपलं सगळं म्हणजे सगळं वेगळाच विषय आहे आपला. त्यामुळं आपण करतोय आणि देवाच्या कृपेनं सगळं चांगलंच होते. तर आता हे मदत आले पण थांबले, तर असं थांबावं लागते कोणी मदत आलं की. तर असा विषय आहे मित्रांनो. बस काही नाही मग, या दुनियेमध्ये करावं लागते फक्त. काहीच गोष्ट, कुठलीच गोष्ट अवघड नाही आहे, करत राहावं लागते, सगळं काही होऊ शकते.
हे आहे झेड कॉर्नर मित्रांनो, एकदम फेमस एरिया. खाऊ गल्ली वगैरे सगळं, नाश्ता सेंटर हे ते सगळं इथं, बाजार वगैरे सगळं नाही का. केशवनगरमध्ये म्हणल्यावर झेड कॉर्नरमध्ये फेमस, सगळ्या गोष्टी इथं भेटतात. संध्याकाळचं फिरायला वगैरे इथं भारी वाटतंय. तर असा विषय आहे मित्रांनो. मला खूप टेन्शन यायचं मित्रांनो, असा गर्दीमध्ये मी कसा गाडी चालवेल. पण तेच विषय आहे ना, घरात बसून विचार करण्यापेक्षा करून बघितलेलं कधी पण चांगलं आहे. करून बघितलेलं कधी पण चांगलं आहे. तर असा विषय आहे, थोडी पण गाडी थांबली तर लोकांना दम निघत नाही. तर चला असो, काही अडचण नाही. आता आता आपल्याला इथून लेफ्ट मारायचं आहे, आपल्या रूमकडे जायचं आहे आपल्याला. एक दोन काम आहे, ते लवकर लवकर कामं करावं लागतं. जर इच्छा झाली तर आता जाईल मित्रांनो, नाही तर जाणार नाही. ते आता आपल्यावर डिपेंड आहे काय करायचं ते. पण एवढं मला कळालं, ज्या दिवशी इकल्या आता घेणार मी सुट्टी, पूर्ण दिवस काम करणार, त्या दिवशी मी चांगलं दाबून काम करणार, एवढं मला कळालंय. तिकडंच आराम करायचं आणि तिकडंच थांबायचं दिवसभर, चांगली मोठी अमाऊंट आणायची त्या दिवशी. तर असा विषय आहे मित्रांनो. असं कोणी पण लगेच घुसतंय, एवढं सोपं नसते सगळ्या गोष्टी. म्हणून लोक म्हणतात रिस्क आहे, लोकांचं पण बरोबर आहे, पण रिस्क तर घ्यावंच लागते मित्रांनो. इथं भरोसा कशाचाच नाही लाईफमध्ये, कोणाचाच भरोसा नाही. आज आहे उद्या जिवंत नाही, काहीच नाही सांगू शकत कोणाचं. तर असा विषय आहे ते. तर चला असो, ते आपला पार्ट नाही आहे, आपण काय एखादा बाबा वगैरे नाही आहे. ते इथं आपल्याला गाडी लावायची, आता इथं आपली रूम आहे, तर आता आपल्याला टर्न घ्यावा लागेल. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. जर समोर काही गेलो तर मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेल. आता इथून मी टर्न घेतोय मित्रांनो. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच.